रामकृष्ण हरी. हरिपाठाच्या विवेचनाला सुरुवात केल्यानंतर दुसरा भाग म्हणजे खरं तर पहिल्या अभंगाचं पहिलं विवेचन पडल्यानंतर एक कमेंट आली आहे आणि ती कमेंट मला अपेक्षित होती. त्याचा मी विचार करत होतो की हे सांगणं राहून जात आहे, पण एकेका अभंगाच्या सेटला तीन तीन भागात विभागलं तर प्रचंड लांबेल म्हणून मी ते थांबवण्याचा प्रयत्न केला होता. पण तो प्रश्न विचारल्यामुळं त्या मुद्द्याला घ्यावं लागतंय म्हणून हा एक वेगळा भाग मी करतो आहे, कारण याच्या ऑलरेडी आठ दहा भागांचं शूटिंग होऊन गेलेलं आहे. त्यातला हा मुद्दाम नव्याने करून मी तुमच्या समोर आणतोय. कालच्या भागामध्ये काही लोकांनी प्रश्न विचारला की मी आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, हा अभंग ज्ञानदेवांचा म्हणून मी सांगतोय. अजिबात नाही, तो ज्ञानदेवांचा म्हणून मी सांगितलेलं नाही आहे, अजिबात सांगितलेलं नाही आहे. त्यामुळं उगाच कुणी या भ्रमात राहू नये की मी ते सांगितलंय. एकाने सांगितलं की काही पुस्तकं रेफर करा, हो ती पुस्तकं मी रेफर करतोय, धन्यवाद आपल्या सल्ल्याबद्दल. आपला मुद्दा आणि प्रश्न हा कमेंट ही होती की चार मुक्ती कोणत्या? देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधी येल्या. चार मुक्ती कोणत्या? या चार मुक्ती न सांगताच पुढे निघून जाणं आणि या मुक्तीविषयी न बोलणं बरं होणार नाही, म्हणून हा मुद्दाम नव्याने शूट करून एपिसोड मध्ये मध्ये मी इन्सर्ट करतोय. म्हणजे चार मुक्ती कोणत्या त्या कळल्या पाहिजेत, त्या समजल्या पाहिजेत. या चार मुक्तींची नावं मी सांगतोय. पहिली आहे सलोकता, दुसरी आहे समीपता, तिसरी आहे स्वरूपता आणि चौथी आहे सायुज्यता. आता हे सोपं करून सांगणं नाही झालं. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चार मुक्ती आहेत. मुळात अशा मुक्ती संतांना हव्या होत्या का? त्या काय आहेत त्या पण सांगणार आहे. अशा मुक्ती संतांना हव्या होत्या का? पहिल्यांदा या मुक्ती काय आहेत ते त्यापासून बघू. काय ही सलोकता? देव ज्या लोकी राहतो, सोपं, देव ज्या गावी राहतो त्या गावी मी राहणार, तिथे राहायला मिळावं. वृंदावन में बाके बिहारी के साथ, राधा रानी के साथ रहने में मजा आता है भाई. वृंदावनातल्या राधा राणीच्या सोबत बरसानात राहण्याची जी मजा आहे, तिथे जे मुक्ती मिळाल्याचा आनंद आहे. देव ज्या लोकी राहतो त्या लोकी मी राहणार.
उगाच नाही काशीमध्ये, बनारसमध्ये लोक घर करून राहतात, मुक्ती. बद्रीनाथला जाऊन लोक राहतात, उगाच नाही हरिद्वारला जाऊन लोक राहतात. जिथे जिथे शक्य आहे त्या त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन लोक राहतात. देव जिथे राहतो तिथे मला राहायला मिळावं, ज्या लोकी राहतो त्या लोकी रावांना कायमचा रहिवास मिळावा, ही झाली सलोकता. समीपता, देवाच्या जवळ राहायला मिळावं. जय विजय, कायम देवाचे द्वारपाल, मुक्त झाले हो, मुक्त झाले. कायम मला कोणत्या ना कोणत्या रूपात देवाची सेवा करता यावी, ही समीपता नावाची मुक्ती आहे. सलोकता, समीपता. स्वरूपता, त्याच्यात समाविष्ट होणे, एका अंश मात्राने देवाच्या मध्ये समाविष्ट होणे. बस, मी कुणीच नाही देवा, मी तुझा एक अंश आहे आणि मला तुझ्यात समाविष्ट होऊ दे, ही स्वरूपता, तुझ्या स्वरूपात विलीन होऊ दे. आणि चौथी आहे सायुज्यता. हे भलतं कठीण काम आहे सायुज्यता. सायुज्यता म्हणजे प्रत्यक्ष ईश्वर रूप होणे, स्वतः ईश्वर होणे, देव होणे. आणि हे भलतं अवघड काम आहे, सोपं नाही. ज्याचं काम त्यानं करावं, ते म्हणे ना एक मारवाडी, जेनो काम तेनो करो, दुजो करो गोता खायो, का बीजो करो गोता खायो. तिसरा मध्ये आला की गडबड होते. ज्याचं काम त्यानं करावं, बरोबर आहे, म्हणजे दुसऱ्या कोणी करायचं नसतं. हे ही ही सायुज्यता फार अवघड आहे. संतांना ही सायुज्यता नको असते, पण देव त्यांना सायुज्यता बहाल करतो. म्हणजे रामानुजाचार्यांना ईश्वर केलं गेलं, भक्त तुलसीदासांना ईश्वरत्व प्रदान केलं गेलं, ज्ञानदेव ईश्वर झाले, तुकाराम महाराज ईश्वर झाले. ही सायुज्यता आहे आणि हा मुक्तीतला सर्वोच्च प्रकार आहे. म्हणून ज्ञानदा म्हणतात, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधी येल्या. त्याला जरा त्याला समजून घ्या, त्याला उमजून घ्या. एकदा का त्याला उमजून घ्याल तेव्हा या चारही मुक्ती तुम्हाला सहजपणे अनुभवता येतात, सहजपणे साधता येतात. सायुज्यता काय माहित आहे? म्हणजे कसं असतं बघा, सोन्याचे दागिने केलेत, कुणी एकवीस कॅरेटचा करतं, कुणी चोवीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे फार कमी होतात, कुणी एकवीस कॅरेटचा करतं, कुणी बावीस कॅरेटचे करतं, कुणी अठरा कॅरेटचे करतं, कुणी चौदा कॅरेटचे करतं. जेवढं कॅरेट कमी तेवढी शुद्धता कमी. त्यात मिक्स केलेलं असतं, कशात तांबं मिसळतात, कशात चांदी मिसळतात, ते मोल्ड झालं पाहिजे, छान झालं पाहिजे, तुकडा नाही पडला पाहिजे. पण अठरा कॅरेट, बारा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटच्या सोन्याला एकदा वितळवलं की ते उरतं फक्त चोवीस कॅरेटच, उरतं फक्त शुद्ध सोनं. त्याला वितळवणं आवश्यक असतं आणि ते उरतं फक्त आणि फक्त शुद्ध. तसं स्वतःला वितळून ती सायुज्यता प्राप्त करावी लागते. चोवीस कॅरेटमध्ये जावं लागतं. आपल्यात काही मिक्स आलंय ना, वेगवेगळ्या गोष्टी मिक्स आलेल्या आहेत, त्या कराव्या लागतात. आणि मुक्तीचा अजून एक सहज सोपा प्रकार आहे. महाप्रलय आला की सगळेच मुक्त होतात, सगळ्याला सलोकता मिळून जाते, पण सायुज्यता मात्र मिळत नसते, हे लक्षात ठेवायचं. संतांना हे हवं होतं का? हो, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज काही वेगळंच बोलतात. नलगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. कुठे आहे मुक्ती? मला तर मुक्ती नकोय असं म्हणतात ते, मुक्तीची गरज नाही असं म्हणतात. पण संत संग देई सदा, ज्यांना सायुज्यता लाभली आहे अशांशी सलोकता मिळवणं ही सुद्धा मुक्तीच आहे ना. म्हणजे ज्यांना देवत्व प्राप्त झालेलं आहे, सायुज्यता लाभलेली आहे, त्यांच्या सोबत सलोकता. एक ही बार में दो दो मुक्ती, काय मस्त पॅकेज आहे ना हे, एक ही बार में दो दो मुक्ती. पण त्यासाठी लक्षात ठेवायचं, देवाची यद्वारी उभा क्षणभरी, मगच तेने मुक्तीचारी साधी येले असतं. अहो तुकाराम महाराज तर भयंकर बोलतात, ते काय असले मुक्ती बिक्ती काय नाही. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी. अरे घाल म्हणले, कशाला मुक्ती पाहिजे अजून, त्या निमित्ताने तरी तू तुझ्यासोबत आम्हाला भेटता येईल. ही सुद्धा सलोकता या, ही समीपता आहे. पंढरपुरात तो राहतो असा मस्तपैकी कटीवर हात ठेवून विटेवरती उभा आहे. सावळे रूप सुंदर सोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले, दृष्टी पुढे राही ऐसाची तू देवा, जो मी तुझं पाहे पांडुरंगा, लाचावले मन लागिलेसी गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले. काय मोह आहे हो, काय मोह आहे. ही सुद्धा सलोकता आहे, ही सुद्धा समीपता आहे. त्यासाठी पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागलं तर हरकत नाही, अशी स्थिती आहे.
ज्ञानोबारायाने तर खूप सुंदर सांगितलंय, दृष्टी पुढे राही ऐसाची तू देवा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. याच्यानंतर पुढची ओळ ज्ञानोबारायांची खूप छान आहे. तो कुणासोबत असतो? तुकोबारायाने सांगितलं दृष्टी पुढे राही ऐसाची तू देवा. ज्ञानोबाराय त्याच्या पुढे म्हणतात, जेयाची वाचे माझे आलाप, दिठी भोगी माझेची रूप. ईश्वर सांगतोय हा भगवद्गीतेत अर्जुनाला, मी कुणाच्या सोबत असतो? जेयाची वाचे माझे आलाप, दिठी भोगी माझेची रूप, जेयाचे मनसंकल्प माझेची वाहे, माझे या कीर्ती विना जेयाचे ते नाही श्रवण, जे या सर्वांगाभूषण माझी सेवा. मग पुढे सांगतात ते, जो भक्त अशा सर्वार्थाने माझ्याशी आहे, त्याच्या डोळ्यात मी आहे, तोंडात मी आहे, कानात मी आहे, सगळ्यात मी आहे, हृदयात मी आहे, कामात मी आहे, असा माणूस, असा माणूस ज्याच्या सगळ्यात देव आहे, असा माणूस देवाची यद्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. हेच वाक्य ज्ञानेश्वरीत कसं सांगितलंय? ते पापयोनी ही हो तुका, ते श्रुतादिज नव तुका, परिमासी तुंकिता तुंका तुटी नाही. तो पापयोनीतला असला, तो राक्षस कुळातला असला, तो प्रल्हाद असला तरीही माझ्याशी तुलना केल्यावर तो कमी उरत नाही, हे माऊली सांगतात. आणि याच आहेत या चार मुक्ती, लक्षात ठेवा. मुक्ती यापेक्षा वेगळी कोणती असते हे आपल्या लक्षात यावं म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर आज वेगळा एपिसोड करून देतोय. उद्या पुन्हा आहोतच याच विषयावर कंटिन्यू. नमस्कार.